Sitaram Hanuman. कसे आहात सगळे? चांगलेच असणार, माहीत आहे मला. आज सकाळचं पाणी तापवत ठेवलं, पाणी पितोय सकाळी रोज गरम. नंतर सब्जा भिजत घातलेला असतोय, ते एक प्यायचा. ही सगळी झाडं आपलीच, मला खूप आवड आहे झाडांची. झाडं बिडं लावायची आपली, सगळ्या घरात झाडं झाडं दिसणार. पाणी बिणी प्यायचं सकाळचं. पुन्हा झाली आंघोळ पांघोळ झाली, देवपूजा करायला घेतली तर तेल संपलं होतं, म्हणून पहिल्यांदा तेल काढून घेतलं. तेल काढून घेतल्यानंतर आज होता सोमवार. सोमवारचं मग काय महादेवांची पूजा आपली, हर हर महादेव. मग त्यांना जरा अभिषेक घातला, एक लोटा जल घातलं. घातल्यानंतर मस्तपैकी देवपूजा सगळी करून घेतली. आरती बिरती म्हणलो, कापूर तुपाची वात लावून घेतली, झालं. नंतर जरा स्वयंपाकाला सुरुवात. चाळलं, मस्तपैकी मळलं, भेंडी करायची ठरली. जरासा चहा ठेवला, त्यांच्या आंघोळ झाली ती. चहा ठेवून झाल्यावर मग काय जरा इकडं तिकडं केलं पहिल्यांदा. तर काय उभा राहून राहून पाय दुखत्यात, जरा इकडं तिकडं करून आले त्यांनी तवर तेव्हा चहा दिला. भेंडी चिरून घेतली, त्याला फोडणी टाकली, मस्तपैकी तयार केली, चपात्या केल्या. त्यांचा पहिला डबा भरला. त्यांनी एकदा गेलं की दुपारच्या कामाला मोकळं. मग काय धुणं भांडी सावकाश होते. तवर संध्याकाळची वेळ, पोरगीला ट्युशनला सोडून आलो. येताना दूध आणलं होतं. जायच्या आधीच कुकर लावून घेतला आणि डाळ बटाटं डाळ वांगं केलं, म्हणजे कुकरला लावलं. कसा आहे व्ह्यू? मी जिथं स्वयंपाक करतो तिथं पुढं खिडकी आहे, त्या खिडकीतनं असा व्ह्यू आहे. मला लय आवडतं बाहेर बघत बघत स्वयंपाक करायला. मग झालं तवर इकडं तिकडं बघल तिकडं झाडच दिसणार तुम्हाला. कट्ट्यावर झाडं, रॅकमध्ये झाडं, बाहेर झाडं, आत झाडं, एंट्रन्सला झाडं, सगळीकडे झाडं झाडं. मला आवडतं झाडं म्हणून मग मी सगळीकडे झाड लावल्यात. आणि दूध तापवून घेतलं तर वर आणि पाण्यात लावते, म्हणजे मनी प्लांट पाण्यात आहे ते. मग दुसरं कुठलं लावायला येत नाही. गावाकडे गेलं की मातीत लावलेलं झाड जळतंय, मग आपलं पाण्यात लावायचं. आपली हौस तर पूर्ण झाली पाहिजे म्हटल्यावरती पाण्यात लावायचं झाडं. ट्युशनला आणायला गेलो तर वर भेटली काकी. मग काय काकी भेटली म्हटल्यावर गप्पा टुप्पा झाल्या, जरा गप्पा टुप्पा मारल्या, माघारी आलो, जेवण बनवलं राहिलेलं खाल्लं आणि भांडी घासून घेतली. तवर राहिलेली पावलं केली. झालं रात्रीचं routine, झोपायला मोकळं. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, thank you for watching. Jai Shriram, Jai Hanuman.